चिपळूण तालुक्यातील महत्त्वपूर्ण अशा उमरोली जिल्हा परिषद गटात चौरंगी लढत होत आहे. याच जिल्हा परिषद गटात महाविकास आघाडीकडून प्रमोद निवळकर हे जिल्हा परिषद निवडणूक लढवत आहेत, तर गौरव पाटेकर उमरोली पंचायत समिती गणातून व सुप्रिया वंजारी या गुढे पंचायत समिती गणातून निवडणूक लढवत आहेत. या जिल्हा परिषद गटात महाविकास आघाडीच्या माध्यमातून कोणती विकास काम केली? आमदार भास्कर जाधव यांच्या माध्यमातून अजून कोणती विकास काम करणार? या जिल्हा परिषद गटातील पक्ष सोडून गेलेल्या त्या व्यक्तींबद्दल काय म्हणाले प्रीतम वंजारे, हे पहा या सडेतोड मुलाखतीत.
खूप चांगल्या प्रकारे लोकांचा प्रतिसाद आपल्याला मिळतो आहे. आमच्या नेतृत्वात म्हणजे युवासेनेचं नेतृत्व ह्या जिल्हा परिषद गटाचं मी जरी करत असलो तरी आमचे बेसिकचे काही पदाधिकारी आहेत, जसे विभाग प्रमुख संदीपजी घाग असतील, उपतालुका प्रमुख संदीप चव्हाण असतील, यांच्या नेतृत्वात ह्या आपल्या निवडणुका जिल्हा परिषदेच्या आपण लढवत आहोत.
अ, साधारण काय आव्हान आहेत अ, दोन पंचायत समितीने एका जिल्हा परिषद गटात?
आव्हानं तसं म्हणायला गेलात तर विकासात्मक जी काही आव्हानं आहेत ती आपण पेलतोय, कारण का ह्या जिल्हा परिषद गटामध्ये आपले माननीय आमदार भास्कर शेठ जाधव साहेब यांच्यामार्फत आपण खूप विकास कामं केलेत. आपण गावागावात पोचलोय, वाडी वस्तींवरती पोचलोय, प्रत्येक कामं आपण आमदार साहेबांच्या मागणीप्रमाणे आपण म्हणजे लोकांच्या मागणीप्रमाणे आपण आमदार साहेबांकडून करून घेतलेली आहेत. आता आव्हान एवढंच आहे की आता जे पैशाचा प्रचंड लोड येतोय, म्हणजे आम्ही विकास कामांवरती बोलतोय पण आमच्या अपोजला जे उभे आहेत, विरोधात जे उभे आहेत, त्यांना विकास कामांशी काही घेणं देणं नाही आहे. त्यांना फक्त पैसा वाटणं आणि मतं विकत घेणं याच्याशी घेणं देणं, तोच एक आम्हाला थोडं आव्हानात्मक वाटतंय. तरी पण आपल्या उमरोली जिल्हा परिषद गटातील सुज्ञ जनता आणि जी सामान्य माणसं आहेत त्यांना माहिती आहे की त्यांची आणि आमची नाळ त्यांच्याशी चांगली जुळलेली आहे, तर मला वाटतं तीच त्यांना चांगलं उत्तर देतील.
तुम्ही ज्या पक्षातर्फे आता अ, म्हणजे मतदारांना आव्हान वगैरे करताय, तुमच्याच गावातील एक युवक नेतृत्व जे तुमच्या पक्षात होतं ते बी जे पीत प्रवेश केला त्यांनी आणि त्यावेळेला ते असं म्हणाले की संपूर्ण गाव माझ्या पाठीमागे आहे. नक्की काय परिस्थिती आहे?
असंही असू शकतं, ते पण माझ्या पाठीशी असू शकतात. जसं ते म्हणाले की पूर्ण गाव त्यांच्या पाठीशी असेल, असेलही, पण ते गाव घेऊन माझ्या पाठीशी सुद्धा उभे राहू शकतात. सो ते आमच्या नातेवाईकच आहेत, माझ्या जवळचे आहेत, तरी पण एक गाव म्हणून ते माझाही विचार करतील याचा मला पूर्ण एक खात्री आहे.
अ, मला सांगा, अ, तुमचे जे उमेदवार आहेत त्यांचा भविष्यातला असा कोणता प्लॅन आहे की म्हणजे लोकांनी तुम्हाला निवडून दिल्यावर कोणत्या विकास कामांसाठी तुम्ही प्रयत्न करा?
मुळात विकास कामांच्या गोष्टी केल्या तर प्रत्येक गावातनं आपल्याला जी विकास कामं दिली जातात ती आम्ही सहजरित्या आमच्या आमदारांच्या मार्फत आपण करतोच. पण उमरोली जिल्हा परिषद गटाचे आपले उमेदवार असतील आणि खाली पंचायत समितीचे दोन उमेदवार असतील, आमचं एक विजन प्रामुख्याने असं आहे की काय झालं आहे की आत्ता हल्ली बारावी झाली की जो आपली मुलं आहेत ती मुंबईकडे ओढा त्यांचा चालू असतो. त्या मुलांना थांबवण्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करणार आहोत. त्या प्रयत्न म्हणजे काय, ते आपल्या हातात तर नाहीच आहे, पण आमदारांच्या माध्यमातून, आमदार साहेबांच्या माध्यमातून कसं आहे, आता तुम्ही गेला बघितलं असाल मागील दोन वर्षात दोन वेळा आपण मोठा रोजगार मेळावा इथे आयोजित केला होता. त्या माध्यमातून आपण खूप नोकरी पण लोक मुलांना आपण मिळवून दिल्या. पण इकडे काय करू शकतो, इकडे पर्यटन आपण तसं म्हणायला गेलात तर गोव्यासारख्या ठिकाणी एक छोटंसं राज्य आहे, म्हणजे एक साधारण आपलं रत्नागिरी जिल्हा एवढं राज्य आहे, तिथं पर्यटनाचा विकास एवढा खूप मोठ्या प्रमाणात होतोय. त्याच्याहून कैक पटीनं अधिक सुंदर आपल्या इकडचे समुद्रकिनारे आहेत. आता तुम्ही आपला जो जिल्हा परिषद गट आहे, तुम्ही एक साधारण हा खाडीपट्टा बघायला गेलात, वाघिवरे असेल, चिवेली बंदर असेल, असा जो खाडीपट्टा आहे ह्याचा जो समुद्र किनारा लागला तो खूप अतिशय सुंदर आहे. तिथले जे स्पॉट काही काही ठिकाणी आहेत निसर्गरम्य स्पॉट आहेत. आता आपले काही उद्योजक आहेत, युवा उद्योजक आहेत, ते एक छोटं आपण जसं म्हणतो ना एक गेस्ट हाऊस म्हणा किंवा एक रिसॉर्ट म्हणा, अशाप्रमाणे आपल्या इकडनं एक आपण पर्यटनाला एक चालना देऊ शकतो. आणि आमचे काही प्रयत्न असणार आहेत, आमच्या बुद्धीप्रमाणे आम्हाला जे पटेल त्याप्रमाणे आपण पर्यटनात काहीतरी करून दाखवण्याचा आमचा तिन्ही उमेदवारांचा मानस आहे.
तुम्ही जेव्हा गुडे पंचायत समिती गण म्हटलं जातं, अतिशय अ, उन्हाळ्यात तिथे पाण्याची खूप टंचाई जाणवते, त्यासाठी काय करणार?
मुळात आपण तिथे वाडी वस्त्यांवरती पाण्याची जी योजना आहे त्या जसं काय आमचा पंचायत समितींचे उमेदवार किंवा जिल्हा जिल्हा परिषदच्या उमेदवारांकडे जो निधी असेल पाण्यासंदर्भात ज्या ज्या योजना करता येतील त्यांचा पूर्ण आम्ही प्रयत्न करणारच आहोत. त्या पलीकडे देऊ समजा एखादी गोष्ट आमच्या अखत्यारमध्ये नसेल तर आमच्या आमदार साहेबांनी आम्हाला तर खुले छूट देऊन ठेवलेली आहे की तुम्हाला जे काही लागेल, म्हणजे लोकांच्या सेवेकरता लोकांसाठी जे काय लागेल ते आपण करायला तयार आहोत. मग समजा पाण्याचा एखादा मोठा प्रश्न असेल तर दुसऱ्या आजूबाजूच्या गावांमध्ये कुठे पाणी असेल तिथून तिथपर्यंत आणण्याची जबाबदारीसुद्धा आमचे आमदार साहेब घेत आहेत. म्हणजे पूर्ण असं आम्ही त्याप्रमाणे आम्ही त्या कामाला लागलेलोच आहोत.
या मतदारसंघात आता जी चर्चा आहे की प्रीतम वंजारे हे वैद्यकीय सेवेमार्फत गावोगावी पोहोचलेत, काहीही करून तुम्हाला ह्या निवडणुकीत ठसन द्यायची किंवा तुम्हाला विरोधकांनी एक कट्टा मतदान न पडू देता तुम्हाला विरोधकांनी जंगजंग पछाडलं असं म्हणते किंवा घेरलं असं म्हणता येईल, त्या संदर्भात काय सांगा?
घेरलाय. तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. याचा अनुभव मला प्रत्यक्ष येतोय. म्हणजे समोर मला खूप जणांचा पाठिंबा खूप चांगला मिळतोय. कारण का जसं जसं तुम्ही म्हणालात की ह्या गेली दहा बारा वर्ष चौदा वर्ष मी वैद्यकीय क्षेत्रात काम करतच आहे, पण लोकांच्या काही उपयोगांसाठी मी पडतोय. आज रात्री कोणते, आज तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला देखील माहिती आहे की लोक रात्री बारा वाजता किंवा दोन वाजता तीन वाजता जरी ॲक्सिडेंट झाला तरी पहिला फोन मला येतो. फोन आल्यानंतर लोकांची भावना आहे की प्रीतमला फोन केल्यानंतर त्या व्यक्तीला कुठेतरी एक चांगला उपचार होऊ शकतो. त्याप्रमाणे मी काम करत असतो. गेली सात आठ वर्ष मोफत रुग्णसेवा मी ह्या विभागात दिले. आज एवढी वर्ष ह्या इथे अगदी काही आमदारांचं सत्ता होती किंवा भरपूर जणांची सत्ता होती, कोणी इथे एक मोफत रुग्णसेवा देऊ शकला नाही. पण मान्य आमदार भास्कर शेठ जाधव साहेब असतील, आमचे सुरेश दादा असतील, ह्यांच्यामार्फत मी इथे रुग्णसेविका रुग्णसेवा देतोय, म्हणजे रुग्णवाहिका सेवा देतोय आणि खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे त्याचा. आता तुम्ही बघू शकता, एका रात्री एक अपघात झाला होता. साधारण मी नुकताच घरी गेलो होतो, साडेबारा पावणे एकचा वेळ असेल ती, आणि मला फोन आल्या आल्या मी लगेच तसंच पाठी फिरलो, जेवलो सुद्धा नव्हतो. तसंच पाठी फिरल्यानंतर मी हॉस्पिटलला पोचलो.
हॉस्पिटलला पोहोचल्यानंतर तुम्ही तुम्ही स्वतः तिथे होतात, त्यामुळे तुम्हाला तुम्हाला एक प्रश्न पडला की अरे ॲक्सिडेंट झाला अचानक, मी पोहोचतो, मी जवळ होतो, ठीक आहे, पण हा व्यक्ती कळमुंडीत इथपर्यंत अचानक. ते तसंच आहे की लोकांना माहिती आहे की काय झालं तर कोणाला फोन करायचा, काय झालं तर कोणाला भेटलं पाहिजे, कोणाला सांगितलं पाहिजे. रात्री एकची वेळ होती, तुम्ही देखील समोर होतात आणि त्यावेळेला आपण त्यांना पूर्ण सहकार्य करून, तुम्ही देखील पाहिलं आहेत, आपण लोकांची सेवाच करत आलो आहे. तर साधारण लोकांमध्ये ही भावना आहे की आमचा प्रीतम आला पाहिजे आणि प्रीतम आला ह्याचसाठी पाहिजे की प्रीतमला कधीही हाक मारा, कोणीही हाक मारा. तुम्ही एक लक्षात घ्या, ज्यावेळेला कोविडचा काळ होता त्यावेळेला भरमसाठ ॲम्ब्युलन्सची आकार घेतला जात होता, इथून इथे सोडायला पाच हजार दहा हजार असे घेतले जात होते. पण त्या कोविड काळातसुद्धा मी लोकांकडून एकही रुपया न घेता लोकांना ती सेवा दिली. मला स्वतः दोन वेळा कोविड झाला, मी स्वतः कोविड सेंटरमध्ये जाऊन येऊन होतो, लोकांशी लोकांचं बोलणं करून देत होतो, घरातले दुरावे होते, मला सुद्धा ते सहन करावं लागलं. मी सुद्धा पंधरा दिवस कोविडमुळे मी सुद्धा बाजूला फेकलो गेलो होतो. पण पुन्हा जेव्हा बरा झाल्यानंतर मी पुन्हा स्वतःला झोकून दिल्यानंतर एक चांगल्या प्रकारे लोक रुग्णांची किंवा लोकांची सेवा करायला मी परत उतरलो होतो.
भाजप शिवसेना युतीचे उमेदवार तुमच्यासमोर उभे आहेत, तुमचेच एकेकाळचे सहकारी जितेंद्र चव्हाण तुमच्या विरोधात उभे आहेत, काय सांगाल?
ते आमचे सहकारी होते पण आता नाही आहेत, आज ते आमच्या विरोधात आहेत, त्यामुळे विरोधाप्रमाणे आम्ही त्यांच्याशी नक्की लढा देऊ. शेवटीला ही लढाई विचारांची आहे, आम्ही व्यक्तिगत कोणतेही दुश्मन नाही आहोत, पण विचारांची लढाई लढत असताना सुद्धा आम्हाला आमच्या पक्षाची भूमिका ठामपणे मांडण्याचा पूर्ण अधिकार असतो. तसंच आम्ही आमच्या पक्षाचं ठामपणे पूर्ण काम करतोय आणि मला खूप त्या गोष्टीचा आनंद एका गोष्टीचा आहे की एखादी व्यक्ती बाजूला गेल्यामुळे तिथे अशा एका व्यक्तीचा चेहरा दिला गेला आहे. आता जसे उमरोली पंचायत समिती गणाचे आपले उमेदवार आहेत गौरवजी पाटेकर, खूप चांगलं एक नेतृत्व आहे, लोकांमध्ये राहणार आहे, उद्योजक आहेत, लोकांची कामं करणार आहे, त्यामुळे एक जनतेशी नाळ जोडणारा युवा कार्यकर्ता साहेबांनी, आमच्या आमदार साहेबांनी दिलेला आहे आणि आम्ही त्याला नक्कीच उमरोली पंचायत समिती गणावरती आम्ही भगवा फडकवू.
तुमच्याच पक्षाचे योगेश खांडेकर निवडणुकीच्या काही दिवस आधी शिंदे गटात गेले, आता तिथेही त्यांना तिकीट मिळालेलं नाही, मात्र ते तुमच्याच उमरोली जिल्हा परिषद गटात अपक्ष निवडणूक लढवत आहे, त्याचा तुम्हाला काही दगाफटका होईल?
खरं तरी खूप म्हणजे दुःखाची बातमी आहे, कारण का स्टँडिंग सीट असताना देखील त्यांनी सीट का सोडली याचं उत्तर आम्हाला अजूनही मिळालेलं नाही आहे. पण ठीक आहे, शेवटीला प्रत्येकाने प्रत्येकाची लढाई लढायची असते. आज ते देखील आपली ताकद आजमावत आहेत. आम्ही एक एक मैत्रीपूर्ण लढत करत आहोत.
मतदारांना आव्हान काय कराल?
मतदारांना माझं उमरोली जिल्हा परिषद गटातील मतदारांना एक आव्हान असंच आहे की आता आम्ही गेली पाच वर्ष म्हणा, त्याच्या आधीची पाच वर्ष म्हणा, आम्ही तुमच्यात आहोत, तुमच्यासोबत आहोत आणि कधी आम्ही तुम्हाला एक असं गॅप दिलेला नाही आहे. म्हणजे आम्ही रेग्युलर तुमच्या संपर्कात आहोत. आज पाच वर्षांनी काही माणसं तुमच्या जवळ येत आहेत, पैशाचं आमिष देत आहेत, खूप पैसा आहे, अगदी प्रायव्हेट पतसंस्थासुद्धा उतरल्या आहेत मैदानात, प्रायव्हेट माणसं जात आहेत घरोघरी, नावं काढतायत, पैसे किती पाहिजेत बोलतायत, लाख द्यायचे, पन्नास द्यायचे, असं खूप चाललं आहे. आपण बोलायचं कोणाला आणि सांगायचं कोणाला अशी परिस्थिती आहे. तर मला फक्त जनतेला सांगायचं आहे, माझ्या लोकांना सांगायचं आहे, माझ्या उमरोली जिल्हा परिषद गटातील प्रत्येक नागरिकाला ही गोष्ट सांगायची आहे की ते त्यांचा पैसा वाटतायत. आज पैसा वाटतील, परत निघून जातील. परत पाच वर्ष तुम्हाला आम्ही सोबत असणार आहोत. आम्ही पाच वर्षां कुठे जाणार नाहोत. मी स्वतः चिवेली फाट्यावरती आहे, माझं कार्यालय चिवेली फाट्यावरती आहे. तुम्हाला विनंती हीच राहणार आहे की त्यांचे पैसे आले, तुम्ही पैसे नाकारा. अति जबरदस्ती झाली ठेवून घ्या, काही हरकत नाही आहे, पण तुमचं मत मात्र विकासाला द्या, तुमचा पाठिंबा मात्र आमदार भास्कर शेठ जाधव साहेबांना द्या, जेणेकरून आम्ही पुढची पाच वर्ष अधिक जोमाने, अधिक ताकदीने आम्ही तुमच्या पाठीशी राहू आणि तुमच्यासोबत राहू.